शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1698 कोटी रुपये जमा. PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी आता 4 लाखावर शेतकरी पात्र. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 248 कोटींचा लाभ मिळणार शेतकऱ्यांना. कृषी महोत्सव शेतकऱ्यांसाठी ठरेल पुवर्णी, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. तर मुंडेकडून तयारीचा आढावा व पाहणी. ई पीक पाहणी करूनही सातबारावर नोंद होईना तर शेतकरी हवालदिल. गतवर्षीचा असाच प्रकार घडल्याने अर्धे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले. बीड येथील प्रत्येकी लाभासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणाऱ्यांची अट घालण्यात आली आहे. तर परंतु ई पीक पाहणी करून सुद्धा त्यांची सातबारावर नोंद होत नसल्याचं गंभीर प्रकार एका जागरूक शेतकऱ्यांच्या उघडकीस आणला आहे. असाच प्रकार मागील वर्षीही घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे जवळपास अर्धे शेतकरी सोयाबीन कापूस अनुदानापासून वंचित राहत आहेत. याची चौकशी करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून करण्यात येत आहे. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 3700 रुपये प्रति क्विंटल भाव. तर राहता बाजार समितीमध्ये सोमवारी कांद्याला जास्तीत जास्त 3700 रुपये भाव मिळाला. तर काल कांद्याचे एकूण 4328 गोण्यांची आवक झाली होती. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा विदर्भामध्ये दूध संकलन खूपच कमी, तर प्रतिदिन 20 लिटर दूध देणारे पशुधन विकसित करा, तर मंत्री गडकरींचं आवाहन. ॲडव्होकेट राज पाटील करणार शेतकऱ्यांसाठी ठिय्या आंदोलन, तर कापूस सोयाबीनची सरसकट अनुदान देण्याची मागणी, मदतीला धावून जाणारे ॲडव्होकेट राज पाटील. उद्धव ठाकरे विश्वासघाती, तर मुख्यमंत्री शिंदे यांनी उलगडली सत्ताधाऱ्यांची गुपिते. विरोधकाकडून मराठा समाजाचा राजकीय वापर, तर विरोधकासह मलाही अडकवण्याचा कट. प्रोत्साहनचे 33,000 शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. शेतकऱ्यांना 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आधार प्रमाणीकरण करण्यासाठी महा IT मार्फत लघु संदेश देण्यात येत आहे. केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचितच. खानदेशामध्ये केवायसी अभावी अनेक शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकत नसल्याची सध्याची स्थिती आहे. राज्यामध्ये आणखीन 2 दिवस पावसाचा अंदाज, तर विदर्भात पुढील 4 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. राज्याच्या अनेक भागामध्ये पाऊस पडत आहेत, पण पावसाचे वितरण सध्याही आसमान दिसत आहे. जानेवारी ते मे 2024मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार. राज्यामध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या दरम्यानमध्ये अवकाळी आणि अतिवृष्टीने नुकसान केलेल्या, त्यामुळे विभागीय आयुक्ताकडून निधीच्या मागणीचा प्रस्ताव पाठवण्यात आले होते.
लाडकी बहीण योजनेची रक्कम आता 3000 करणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहेत. या आर्थिक वर्षामध्ये योजनेसाठी 35,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्याची आर्थिक स्थिती जसजशी मजबूत होत जाईल तशी दरमहा 1,500 रुपयांची तरतूद वाढवून ते 3000 रुपयापर्यंत करण्यात येईल, अशी गवाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळवेढा इथे लोकल कांद्याची आवक 139 क्विंटल पाहायला मिळाली. आज कांद्याला बाजारभाव 4100 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, तर सर्वसाधारण 3800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, 800 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50,000चं अनुदान, प्रोत्साहन अनुदान आधार लिंक eKYC करण्याचं केलं शेतकऱ्यांना आवाहन. अमरावतीतील शासनद्वार नियमित शेतकरी खातेदारांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्यात आलेले आहे. यामध्ये 779 शेतकऱ्यांचं अनुदान काही कारणाने रखडले होते, तर या खातेदारांना आता VK number प्राप्त होत आहेत. त्यांनी बँक खाते आधार लिंकिंग केल्यानंतरच त्यांना शासन अनुदानाचा लाभ मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1,33,974 शेतकऱ्यांना यादी पोर्टलवर अपलोड करण्यात आली होती. यापैकी 1,23,156 खात्यांमध्ये कर्जमाफीसाठी विशिष्ट क्रमांक प्राप्त झालेला आहे. यामध्ये 1,20,903 खातेदार आधार प्रमाणीकरण झालेले, त्यापैकी 1,19,181 शेतकऱ्यांना 857 कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे. तर कर्जदार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी परंतु नियमित कर्ज भरणाऱ्या योजनेमध्ये डावलल्यामुळे शेतकरी नाराज झाले होते. अशा शेतकऱ्यांना आता 50,000पर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा शासनाद्वारे करण्यात आली आहे. त्यापैकी आता 2 वर्षे मुदतीस कर्ज भरणा करणाऱ्याला आता 17,842 नियमित शेतकऱ्यांना आतापर्यंत 81.85 कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे. यामध्ये 779 शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण राहिले होते. कशी मिळणार शेतकऱ्यांना शासन मदत? 43 गावांच्या याद्याच गायब. ऑनलाईन पेरा नोंदविला तरीही कपाशी सोयाबीनसाठी नावे नाहीत. ई पीक नंतर का सुटली शेतकऱ्यांचे नावे? शेतकऱ्यांचा मोठा सवाल. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केल्यानंतर ऑनलाईन पीक पेरा नोंदविला जातो. त्यानंतर काही कारणास्तव राहिलेल्या शेतकऱ्यांची ई पीक तलाठी घेतात. या स्तरावर शॉर्ट करताना याबाबत अनुदानाने काही ठिकाणी नावे सुटली, ती आता रिव्हर्स यादीमध्ये राहणार असल्याची माहिती आहे. कापूस सोयाबीनच्या उत्पादकांना 5,000 रुपये. जिल्ह्यामध्ये 8,000वर अधिक शेतकरी गतवर्षीच्या हंगामामध्ये अल्पभावामुळे बसला होता शेतकऱ्यांना फटका.
शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला, धानाचे दर आता 3000वर गेले, बाजारामध्ये आवक घटली, मध्यम प्रतीच्या धानाला आता 2500 रुपयापर्यंत भाव. नाफेडचा कांदा खरेदी यादीमध्ये घोळ झाल्याचा ओरड. तर नाफेडचा कांदा खरेदीचे अनेक किस्से शेतकऱ्यांच्या कानावर पडत असतात. कांदा खरेदीमध्ये घोळ झाल्याने नाफेडचे व्यवस्थापकीय संचालक सुनील कुमार सिंग तसेच लोकपाल हिमांशू त्रिवेदी यांच्या उच्चल मागणी करण्यात आली. यानंतर आता पुन्हा एकदा 6000 शेतकऱ्यांची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाल्याची चर्चा सोशल मीडियावर असून ती शेतकऱ्यांना सातबारा नसणे, ज्या कांद्याचे वजन केले त्याच्या नावापुढे डमी असे लिहिणे, घरातील अनेक सदस्यांचे नावे कांदा विक्रेत्यांच्या शेतकऱ्यांमध्ये असणे अशा अनेक बाबी उघडकीस आल्याने कांदा खरेदीमध्ये घोळ झाल्याची चर्चा शेतकरी संघटनेच्या यादीवर आक्षेप घेतला आहे. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणी केली नाही मग 5000चं अनुदान विसरा. आधार संलग्न माहितीसाठी विवेकी समितीपत्र देणं आवश्यक असणार. बीडमधील सन 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादकांना शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य राज्य शासनाच्या वतीने देण्यात निर्णय शासन स्तरावर नुकताच झालेला आहे. परंतु ज्यांना मागील वर्षी खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केली आहे केवळ त्यांनाच ही 5000ची मदत मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील 10,69,000 शेतकरी खातेदारापैकी केवळ 4,93,000 शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली आहे. त्यामुळे 5,75,000 शेतकऱ्यांना खातेदार या अनुदानापासून अपात्र ठरणार आहेत. कांद्याने गाठला 50 रुपयांचा दर, हॉटेलमधून गायब तर नवीन कांदा येईपर्यंत दर तेजीत राहणार, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. लातूरमधील मागील 2 महिन्यापासून कांद्याचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. लातूरच्या बाजारामध्ये जुना चांगला प्रतीच्या कांद्याला किरकोळ बाजारामध्ये 50 रुपयाचा भाव सुरू आहे. तर नवीन कांद्याची आवक व्हायला अजून किमान 1 महिना लागणार असल्यानं तोपर्यंत तरी कांद्याचे दर स्थिर राहतील अशी शक्यता व्यापारी व्यक्त करीत आहेत. फवारणी पंपासाठी आता शेतकऱ्यांना 100% अनुदान, 1400 अर्ज दाखल. नांदेड येथील शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये दुप्पट वाढ करण्यासाठी शासन आणि प्रशासन संयुक्त विद्यमाने प्रयत्न करतात. त्यामुळे आता त्यांच्या अनुषंगानं बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप करण्यासाठी देण्यात शासनाकडून 100% अनुदान देण्यात येत आहे. हे पंप घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागणार आहेत. यासाठी 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता शेतकऱ्यांना फवारणी पंप 100% अनुदानावर देण्यात येत आहे. तर दोनदा दिली होती शेतकऱ्यांना मुदतवाढ. राज्य सरकारमध्ये एकत्रित सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक वाढ व मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत विविध योजना राबवण्यात येत आहेत. यामध्ये आता सोयाबीन आणि इतर तेलबिया आधारित पीक पद्धती चालना वाढ करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या योजनेअंतर्गत चालू खरीप हंगामामध्ये 100% अनुदानावर शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप कृषी विभागाकडून देण्यात येणार आहेत. त्यासाठी आता 6 व 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती.
ई पीक पाहणीची अट रद्द करा, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्या, युवा संघर्ष मोर्चाची मागणी, तहसीलदारांना दिले निवेदन. शेतकऱ्यांना ई पीक ॲप ठरला शेतकऱ्यांच्या डोक्याला ताप, सर्व्हर डाऊन, पीक नोंदणी सक्तीची नाहक मनस्ताप. राजुरा बाजार समितीमधील शासनाकडून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ॲप उपलब्ध करून असला तरी ती एक डोकेदुखी ठरलेली आहे. तासनतास शेतामध्ये राहूनही सर्व्हर डाऊनचा खोडा येत असल्याने शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. कर्जमुक्ती योजनेला प्रशासनाकडून खीळ, तर 5 वर्षापासून प्रोत्साहन अनुदानासाठी प्रतीक्षाच.